ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. उल्हासनगर शहरात दरवर्षी पावसाळ्यात उद्भवणाऱ्या पूरपरिस्थितीच्या पार्श्वभूमीवर अग्निशमन दलानं उल्हास नदीच्या पात्रात बचाव कार्याचं मॉकड्रिल करण्यात आलंय. उल्हासनगर जवळील वरप कांबा परिसरात दरवर्षी उल्हास नदीचं पुराचं पाणी शिरतं. अशी परिस्थिती यंदा उद्भवली तर त्याला तोंड देण्यासाठी उल्हासनगर महापालिकेच्या अग्निशमन दलानं बचाव कार्याचं मॉकड्रिल केलंय. उल्हास नदीत अग्निशमन दलानं रबर बोट्सच्या साहाय्यानं हा सराव केलाय. यावेळी अग्निशमन दलाच्या जवानांनी नदीत पोहत जाऊन कशा प्रकारे रेस्क्यू करायचं याचाही सराव केला आणि इतर जवानांनी त्यांना रेस्क्यू केलं. येणाऱ्या आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी अग्निशमन दल सज्ज असल्याचं दाखवून देण्यात आलंय.
आपल्याला माहिती आहे की काही दिवसामध्ये पावसाळा सुरू होणार आहे आणि पावसाळ्याच्या अगोदर आपण विविध उपाययोजना करत असतो की ज्यायोगे डिझास्टर मॅनेजमेंट केलं जाईल. कुठं पूर परिस्थिती तयार झाली किंवा कुठं घरं कोसळले किंवा कुठं काही अजून काही आपत्कालीन परिस्थिती तयार झाली तर त्यासाठी आपण सर्वांनी तयार असणं गरजेचं असतं आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण हे रेस्क्यू कॅम्प या ठिकाणी ठेवलेला आहे. यामध्ये आपले अग्निशमन विभागाचे जे सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग जे आहे ते उपस्थित असून आपण बघितलं असेल की विविध असे कवायती ते त्यामध्ये करत आहेत. यासाठी आपल्याकडे विविध साहित्य आहे. त्या साहित्याचा वापर कसा करायचा, म्हणजे एखादा जर कुणी व्यक्ती एखाद्या घरामध्ये अडकलेले असेल पावसाळी परिस्थितीमध्ये किंवा घर कोसळण्याच्या परिस्थितीमध्ये असेल तर अशा विविध ज्या घटना घडू शकतात त्यावेळेला आपली सर्व यंत्रणा तयार असणं गरजेचं असतं. आपल्या लोकांना ते प्रशिक्षण असणं गरजेचं असतं. आपल्याकडे जे साहित्य आहे त्याचा वापर करणं गरजेचं असतं आणि हा संपूर्ण प्रशिक्षण किंवा सराव जो आहे या ठिकाणी या शिबिरामध्ये या कॅम्पमध्ये केला जात आहे. आज हा सकाळपासून हा कॅम्प या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि आपले श्री नेटके जे अग्निशमन विभाग प्रमुख आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नियंत्रणाखाली हे संपूर्ण शिबिर आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपण बघितलं की हे अशा प्रकारचे शिबिर घेतल्यानंतर यापूर्वी सुद्धा ज्या ज्या आपत्कालीन परिस्थिती आपल्या शहरामध्ये किंवा लगतच्या भागामध्ये निर्माण झालेली आहे ती या अग्निशमनच्या लोकांनी अतिशय कौशल्यपूर्वक पद्धतीने ते हाताळणी केलेली आहे त्याचं. आणि त्यासाठी आपण खरं म्हणजे त्यांचं अभिनंदन सुद्धा करणं गरजेचं आहे. कधी आगीची परिस्थिती असेल, पूर परिस्थिती असेल, घरांची कुठं डेमॉलिशन असेल, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हे लोक अतिशय हिरिरीनं सहभागी घेतात आणि तातडीनं आपत्कालीन परिस्थितीला सामोरं जाऊन त्याचं निराकरण करतात. आणि त्यासाठीचा हा शिबिर आहे. त्यासाठी आज आम्ही आमचे विविध अधिकारी सुद्धा इथं आलेले आहे, वॉर्ड ऑफिसर आहेत किंवा आमचे इतर डिपार्टमेंटचे अधिकारी सुद्धा आहेत. कारण केवळ हे अग्निशमन यंत्रणेचं हे काम नसून सगळ्या यंत्रणेचं हे काम आहे. त्यामुळे त्यांच्या सगळ्या सर्वांमध्ये एक इंटिग्रेशन असावं ह्या हेतूनं आम्ही इतर अधिकाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी बोलवलेलं आहे.
आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.